आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
कोकणात मनाची श्रीमंती आहे, धनाची व्हायला पाहिजे असं मत डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
कोकणाने बरीच प्रगती केलेली आहे, त्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे. आणि त्याला अनेक कारणं आहेत. कोकण रेल्वे म्हणा किंवा इतर शिक्षण संस्था ज्या नवीन आल्या त्या म्हणा किंवा इतर सुविधा आल्या त्या म्हणा. आणि आता तरुण पिढी जी आहे त्यासुद्धा अशा आशा अपेक्षा घेऊन येतात की त्यांना मोठं व्हायचं आहे, त्यांचं जे करिअर आहे त्याच्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या दिशा आता दिसत आहेत. भारताची तर प्रचंड प्रगती चाललेली आहे, आपण पाहता आहोत. त्याच्यामध्ये को कोकणाचा काय सहभाग असेल याबद्दल अनेकांचे विचार चालू आहेत. तर मला चार पाच मुद्दे मांडावेसे वाटतात याबद्दल. पहिली गोष्ट म्हणजे मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे कोकण हा गरीब देश आहे जिथे श्रीमंत लोक राहतात आणि ही श्रीमंती ही मनाची. आणि म्हणून मी म्हटलं होतं की मनाची श्रीमंती आहे आपली, आता धनाची श्रीमंती व्हायला पाहिजे. त्यामुळे आपल्याकडे काय आहे हे पाहून त्यातनं आपल्याला काय नवनिर्मिती करता येईल हे पाहायला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.